मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. मित्रांनो, रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची 2 दिवसांची भारत यात्रा पार पडली. अनेक दृष्टिकोनातून ऐतिहासिक असणारी भारत यात्रा 4 आणि 5 डिसेंबर अशा 2 दिवशी निर्धारित करण्यात आलेली होती. खरं तर मित्रांनो, व्लादिमीर पुतीन काही भारतासाठी नवीन नाही आहेत. म्हणजे जर सर्वसामान्य भारतीयांना देखील असा प्रश्न विचारला गेला की डोनाल्ड ट्रम्प, शी जिनपिंग आणि व्लादिमीर पुतीन यांच्यापैकी सर्वाधिक पसंती तुम्ही कोणाला देणार, किंवा देशांविषयी विचारलं गेलं तर अमेरिका, रशिया आणि चीन, तर स्वाभाविकपणे भारतीयांचा कल हा व्लादिमीर पुतीनच्या पक्षामध्ये आणि रशियाच्या पक्षामध्ये जाईल. कारण रशियाबरोबरचं आपलं नातं जे आहे हे केवळ सामरिक किंवा केवळ व्यापारी दृष्टिकोनातनं नाही आहे, हे भावनिक नातं आहे, हे संवेदनशील पातळीवरचं नातं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून व्लादिमीर पुतीन यांना भारत काही नवीन नाही आहे. किंबहुना गेल्या 2 दशकांमध्ये सर्वात जास्त वेळा भारतामध्ये येणारा जर कोणता जागतिक नेता असेल तर ते व्लादिमीर पुतीन आहेत. आणि व्लादिमीर पुतीन यांची ही 10वी भारत भेट होती. आणि महत्त्वाचं म्हणजे 2022 नंतर, म्हणजे ज्या वेळेला आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाने व्लादिमीर पुतीन यांच्या विरोधामध्ये अरेस्ट वॉरंट काढला आणि 123 देशांवरती प्रवेश करण्यासंदर्भात किंवा त्या देशांना भेटी देण्यासंदर्भात व्लादिमीर पुतीन यांच्यावरती बंदी होती, असं असताना 2022 नंतर अगदी बोटावर मोजण्या एवढ्या देशावरती पुतीन यांची भेट झालेली होती. आणि त्या म्हणजे चायना असेल, नॉर्थ कोरिया असेल किंवा काही सेंट्रल रिपब्लिकन्स असतील, आणि त्यानंतर ते भारताच्या भेटीवरती आलेले होते, कारण भारतामध्ये त्यांना विश्वास होता आणि त्यामुळे ते भारताच्या भेटीवरती आलेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या भेटीकडे संपूर्ण जगाचं, विशेष करून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असेल किंवा युरोपियन देश, विशेष करून पश्चिम युरोपीय देशांचं याकडे लक्ष लागून होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही पश्चिम युरोपीय देशांच्या राजदूतांनी, अँबॅसिडर्सनी काही महत्त्वाचे संपादकीय लिहिलेले होते, या भेटीला विरोध करणारे संपादकीय लिहिलेले होते. असं असताना देखील ही भेट पार पडली. पण पहिल्या 9 भेटींच्या तुलनेने ही भेट निश्चितपणे वेगळी होती, ऐतिहासिक होती, कारण याची पार्श्वभूमी जी होती ती पूर्णतः वेगळी होती. आणि ती पार्श्वभूमी होती ती प्रामुख्याने डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती लादलेले जे 50% टॅरिफ आहेत आणि रशिया युक्रेन युद्ध या दोन्ही पार्श्वभूमीवरती पुतीन यांची जी भारत भेट होती ही अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाची राहिली. या भेटीच्या दरम्यान दोन्ही देशांदरम्यान अनेक महत्त्वाच्या करारांवरती स्वाक्षरी झाली. त्या करारांकडे जाण्यापूर्वी प्रथम मी थोडक्यात तुम्हाला भारतासाठी रशिया का महत्त्वाचा आहे आणि रशियासाठी भारत का महत्त्वाचा आहे याची आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो बघा, 4 आणि 5 डिसेंबर ही जी तारीख आहे ना, ज्या तारखेला व्लादिमीर पुतीन भारताच्या भेटीवरती आलेले होते, याला देखील ऐतिहासिक महत्त्व आहे. कारण 4 आणि 5 डिसेंबरला 1955 साली, म्हणजे साधारणतः 70 वर्षांपूर्वी पहिल्यांदा रशियाचे राष्ट्राध्यक्ष, तत्कालीन राष्ट्राध्यक्ष क्रुश्चेव आणि तत्कालीन रशियाचे पंतप्रधान बुल्गानिन या दोघांनी 4 आणि 5 डिसेंबरला पहिल्यांदा भारताला भेट दिलेली होती. लक्षात घ्या, म्हणूनच हा 4 आणि 5 डिसेंबर ऐतिहासिक आहे, ज्या वेळेला पहिल्यांदा हे दोघं भारतात आले, क्रुश्चेव आणि बुल्गानिन, आणि त्यानंतर रशियाच्या मदतीने भारतामध्ये 3 ठिकाणी स्टील प्लांट सुरू झाले, स्टीलचे उद्योग सुरू झाले. आणि त्यानंतर आपण असं बघतो की मग ही जी दोन्ही देशांमधले संबंध होते हे नंतर विकसित होत गेले. आणि मग 1962 नंतर पहिल्यांदा आपल्याला रशियानी संरक्षण क्षेत्रामध्ये मदत करायला सुरुवात केली. मग त्यांनी आपल्याला टँक द्यायला सुरुवात केली, त्यांनी आपल्याला फायटर जेट्स द्यायला सुरुवात केली आणि मग नंतर पुढे चालून सबमरीन्स आपल्याला त्यांनी द्यायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, साधारणतः 67 पासून तर 87 पर्यंत, 67 to 87 हा 20 वर्षांचा काळ असा होता की ज्या वेळेला आपण पूर्णपणे आपल्या संरक्षण गरजांसाठी आपण पूर्णतः रशियावरती विसंबून होतो. तत्कालीन सोव्हिएत रशिया होता तो आणि त्याच्यावरती आपण पूर्णतः विसंबून होतो, कारण अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स हे आपल्याला शस्त्रास्त्र देण्यासाठी तयार नव्हते. त्यामुळे त्यावेळेला तत्कालीन सोव्हिएत रशियाने आपल्याला प्रचंड मदत केलेली होती. आणखीन एक अतिशय महत्त्वाची आठवण मी तुम्हाला सांगतो. 1971 साली जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या त्यावेळेला भारताने एक ऐतिहासिक करार सोव्हिएत रशियाबरोबर केलेला होता. आणि हा जो करार होता मित्रांनो, पहिल्यांदा भारताने अशा प्रकारचा करार एखाद्या देशाबरोबर केलेला होता. आणि त्या करारामध्ये जे 9व्या क्रमांकाचं कलम होतं त्यानुसार असं ठरवण्यात आलेलं होतं की जर भारतावरती एखाद्या देशाने आक्रमण केलं किंवा रशियावरती एखाद्या देशाने आक्रमण केलं तर दोन्ही देश परस्परांच्या मदतीला धावून जातील, ज्याला कलेक्टिव्ह सिक्युरिटी ॲग्रीमेंट म्हणतात. भारताने अशा प्रकारचं ॲग्रीमेंट आपल्या स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये कोणाबरोबरही केलेलं नाही आहे, किंबहुना रशियाने देखील अशा प्रकारचं ॲग्रीमेंट केलेलं नव्हतं जे भारताबरोबर करण्यात आलं. आणि हे जे ॲग्रीमेंट 1971चं होतं हे 1993ला हे संपुष्टात आलं, कारण 1993पर्यंत सोव्हिएत रशियाचं विघटन झालेलं होतं. बघा, मी हे तुम्हाला क्रोनॉलॉजी का सांगतो आहे, कारण याला एक महत्त्व आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की 4 आणि 5 डिसेंबरला 1955 साली रशियाच्या पहिल्या राष्ट्राध्यक्षांची या ठिकाणी भेट झालेली होती. त्यानंतर मी तुम्हाला काही महत्त्वाची इसवी सनं सांगितलेली होती. त्यानंतर 1971चा आपण उल्लेख केलेला होता. 90-91मध्ये सोव्हिएत रशियाचं विघटन झालं आणि त्याच्यातनं 15 देश निर्माण झाले आणि त्यानंतर रशिया हा स्वतंत्र देश निर्माण झाला आणि त्याचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष होते येलत्सिन. आणि हे येलत्सिन 1993ला भारताच्या भेटीवरती आले आणि तेव्हा PV Narasimha Rao हे भारताचे पंतप्रधान होते आणि दोघांमध्ये एक पहिल्यांदा स्ट्रॅटेजिक ॲग्रीमेंट झाला. हा जो 1993चा स्ट्रॅटेजिक ॲग्रीमेंट होता हा 71 प्रमाणेच होता, मात्र त्याच्यामध्ये कलम 9 वगळण्यात आलेलं होतं, जे कलेक्टिव्ह सिक्युरिटी अरेंजमेंटचं कलम होतं.
नंतर हा जो 93चा ॲग्रीमेंट होता तो पुन्हा एकदा नव्याने त्याला सुधारणा करण्यात आली, त्याला आणखीन व्यापक बनवण्यात आलं मार्च 2000मध्ये. आणि हे मार्च 2000मध्ये जो हा करार व्यापक बनवण्यात आला त्याचं श्रेय व्लादिमीर पुतीनला जातं. आणि व्लादिमीर पुतीन तेव्हा रशियाचे राष्ट्राध्यक्ष होते आणि तेव्हा अटल बिहारी वाजपेयी भारताचे पंतप्रधान होते. आणि मार्चमध्ये व्लादिमीर पुतीन हे भारताच्या भेटीवरती आलेले होते आणि त्यावेळेला पहिल्यांदा स्ट्रॅटेजिक ॲग्रीमेंट झाला. आणि मग नंतर 10 वर्ष गेल्यानंतर पुन्हा एकदा ही मैत्री इतकी घट्ट झाली की व्लादिमीर पुतीन यांनीच पुढाकार घेतला आणि ही जी स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपची संकल्पना त्यांनी 2000मध्ये मांडलेली होती ती संकल्पना त्यांनी अधिक व्यापक बनवली आणि स्पेशल प्रिव्हिलेज्ड स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप नावाची संकल्पना त्यांनी 2010मध्ये मांडली. 2010मध्ये ते परत भारताच्या दौऱ्यावरती आले तेव्हा मनमोहन सिंग भारताचे पंतप्रधान होते आणि त्यावेळेला हा ॲग्रीमेंट स्पेशल प्रिव्हिलेज स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपचा ॲग्रीमेंट भारताबरोबर झाला. त्याला आता 15 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ज्या वेळेला 15 वर्षानंतर परत व्लादिमीर पुतीन भारताच्या भेटीवरती आले त्यावेळेला त्यांनी भारताबरोबर आणखीन एक अतिशय महत्त्वपूर्ण कम्प्रेहेन्सिव्ह इकॉनॉमिक कॉपरेशन ॲग्रीमेंट केलेला आहे आणि जो 2030पर्यंत म्हणजे 25 ते 30 असा 5 वर्षाचा हा ॲग्रीमेंट आहे जो त्यांच्या 4 आणि 5च्या भेटीमध्ये झाला आणि त्याच्या माध्यमातून भारत आणि रशिया यांच्यामधला जो व्यापार आहे हा व्यापार जो सध्या 68 अब्ज डॉलर्स एवढा आहे तो 100 अब्ज डॉलर्सपर्यंत घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण करार या भेटीच्या दरम्यान झालेला आहे. हा इतिहास मी तुम्हाला का सांगितला, कारण हे डेट्स लक्षात घ्या, कशा कशा पद्धतीने तत्कालीन सोव्हिएत रशिया आणि आत्ताचा रशिया हे दोघंही वेळोवेळी भारताच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. भारतामधलं आणि त्यांच्यामधलं जे नातं आहे हे केवळ जसं मी तुम्हाला सांगितलं की सामरिक किंवा व्यापारी संबंधांचं नाही, ते भावनिक नातं आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून ते विकसित होत गेलेलं आहे. इव्हन पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जर आपण विचार केला तर ज्या वेळेला नरेंद्र मोदी पंतप्रधान नव्हते म्हणजे 2000मध्ये जेव्हा अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वामध्ये एक डेलिगेशन हे रशियाला गेलेलं होतं त्यामध्ये नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्या डेलिगेशनमध्ये होते. तेव्हापासून तर आत्तापर्यंत आपण साधारणतः 25 वर्षांमध्ये दोन्ही नेते जवळपास 20 वेळा परस्परांना वेगवेगळ्या व्यासपीठांवरती भेटलेले आहेत. जेव्हा रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं त्यानंतरच्या ह्या 3 वर्षांमध्ये म्हणजे 22 ते 25 या 3 वर्षांमध्ये दोन्ही नेत्यांदरम्यान 16 वेळा टेलिफोनिक कन्व्हर्सेशन झालेलं आहे, संभाषण झालेलं आहे. आणि इतक्या वेळा पंतप्रधान मोदी कदाचितच कोणत्या जागतिक नेत्याबरोबर बोलले असतील. हे मी तुम्हाला यासाठी सांगितलं की किती भारताचं महत्त्व हे रशियाच्या संदर्भात आहे. आता या भेटीकडे सगळ्या जगाचं लक्ष का लागलेलं होतं, ही भेट इतर भेटींपेक्षा का वेगळी होती, याचं हे कारण लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष 20 जानेवारी 2025ला बनले. त्यांना आता अध्यक्ष बनून जवळपास 10 महिने उलटून गेलेले आहेत. ह्या 10 महिन्यांमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी एकही संधी सोडलेली नाहीये भारताला अडचणीत आणण्यासाठी.
आणि त्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारचे ज्याला म्हणतो आपण अनेक प्रकारच्या योजना या घोषित करता आहेत. भारतावरती त्यांनी 50% टेरिफ लावलेला आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेला डेड इकॉनॉमी म्हणून त्यांनी संबोधलेलं आहे. ॲपलसारख्या कंपनीला तुम्ही भारतामध्ये एवढे प्लॅन्ट्स का लावता आहात म्हणून त्यांनी हिणवलेलं आहे. भारतीय विद्यार्थी जे मोठ्या प्रमाणावर अमेरिकेला शिकायला जातात त्यांच्यासाठी H-1B व्हिसाची फीस कुठल्या कुठे त्यांनी वाढवून टाकलेली आहे. अनेक प्रकारचे रेस्ट्रिक्शन्स लावलेले आहेत. इव्हन आपल्याकडचा जो मेडिकल व्हिसा आहे त्याच्या कंडिशन्स त्यांनी बदलून टाकलेल्या आहेत. आता लठ्ठ आणि मधुमेह झालेल्या माणसांना देखील अमेरिकेमध्ये प्रवेश करायला बंदी टाकलेली आहे. त्यामुळे ते सातत्याने भारताला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा उद्देश असा आहे की भारताला एलिनेट करणं, भारताला आयसोलेट करणं, भारताला अलिप्त करणं. मात्र त्यांचा हा जो सगळा मनसुबा आहे तो व्लादिमीर पुतीनच्या भारत भेटीने पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. याचं कारण असं आहे की ट्रम्पला असं वाटलं की आपण 50% टेरिफ लावल्यामुळे भारताचा व्यापार जो आहे त्याच्यावरती नकारात्मक परिणाम होतील आणि मग भारतामध्ये याच्यामुळे बऱ्यापैकी भयकंप तयार होईल आणि भारत आपला ॲग्रिकल्चर, फिशरीज आणि डेअरी प्रॉडक्टसारखं सेक्टर ओपन करेल. असं काहीही मित्रांनो घडलेलं नाही आहे. थोडासा परिणाम नक्कीच झालेला आहे. मात्र भारताने आता इतर ठिकाणी मार्केट शोधायला प्रयत्न केलेला आहे आणि रशिया आपलं सगळ्यात मोठं मार्केट आहे. म्हणून मित्रांनो, व्लादिमीर पुतीनच्या भारताच्या भेटीवरती आले, त्यांच्या भेटीमध्ये सर्वात महत्त्वाचा जो करार झालेला आहे हा प्रामुख्याने आर्थिक आणि व्यापार विषयक करार आहे आणि त्या कराराची प्रथम आपण माहिती घेऊ. भारत आणि रशियामध्ये जो एकूण व्यापार आहे ज्याचा उल्लेख मी आत्ता केला हा 68 अब्ज डॉलर्सचा आहे. खरं तर 3 वर्षांपूर्वी हा 10-12 जेमतेम 10-12 अब्जाचा होता. त्याच्यामध्ये अचानक 50-55 अब्जांनी वाढ झाली. का झाली? कारण 2022 नंतर आपण रशियाकडनं तेल विकत घ्यायला सुरुवात केली आणि हे जे तेल आहे हे साधारणतः 56 अब्ज डॉलरचं तेल आपण ह्या 3 वर्षांमध्ये रशियाकडनं विकत घेतलं. इतका रशिया आपला नंबर 1चा तेलाचा पुरवठादार देश बनला. जेव्हा आपली अडचण होती, जेव्हा अमेरिका युरोपियन देशांनी रशियाच्या विरुद्ध आर्थिक निर्बंध लावलेले होते, त्यावेळेला जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढणार होत्या. 24 फेब्रुवारी 2022ला जेव्हा रशियाने युक्रेनवरती आक्रमण केलं त्यावेळेला जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती या $69 प्रति बॅरल होत्या, ज्या एका महिन्यानंतर मार्चमध्ये वाढून $117 प्रति बॅरल झाल्या. आणि हे आर्थिक निर्बंध टाकल्यानंतर, कारण रशिया हा तेलाचा मोठा पुरवठादार देश आहे आणि त्यामुळे जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती गगनाला भिडायल्या असत्या. कदाचित तेलाच्या किमती जर भारताने रशियाकडनं तेल आयात केलं नसतं तर $200 प्रति बॅरल इतकी प्रचंड किंमत ही जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाची झाली असती. परंतु भारताने रशियाकडनं तेल आयात केल्यामुळे भारतामध्ये पण तेलाच्या किमती ज्या होत्या त्या नियंत्रणात राहिल्या आणि जागतिक बाजारपेठेमध्ये देखील तेलाच्या किमती ह्या नियंत्रणात राहिल्या, कारण भारताने आयात केलेलं तेल रशियाकडनं त्याचं शुद्धीकरण केलं जायचं आणि शुद्धीकरण केलेलं ऑइल हे युरोपला आणि अमेरिकेला पुरवलं जायचं. त्यामुळे तेलाच्या किमतीमध्ये समतोल टिकून राहायला मदत केली भारताने केली आणि रशियाकडनं आपण जे तेल घेतलं त्यामुळे सगळ्या गोष्टी मित्रांनो साधल्या गेल्या. आता लक्षात घ्या की हा जो 68 अब्ज डॉलर्सचा व्यापार आहे याचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यात व्यापार तूट आहे, कारण भारत मोठ्या प्रमाणावरती गोष्टी रशियाकडनं आयात करतोय, परंतु भारत ज्या गोष्टी निर्यात करतोय त्या केवळ 5 अब्जच्या आहेत. त्यामुळे या प्रश्नावरती प्रामुख्याने चर्चा पुतीनच्या भारत भेटीदरम्यान झालेली होती की ही व्यापार तूट कशी कमी करायची आणि ही व्यापार तूट कमी करण्यासाठी भारताला ग्रेटर मार्केट ॲक्सेस हा रशियामध्ये कसा दिला जाईल या दृष्टिकोनातून प्रयत्न केला गेला. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे डोनाल्ड ट्रम्पच्या टेरिफमुळे आमचे जे 4 सेक्टर्स बाधित झालेले होते त्यातलं पहिलं सेक्टर जे होतं ते ॲटो पार्ट्सचं होतं, दुसरं सेक्टर जे होतं ते गारमेंट्स, ॲपॅरल्स आणि चामड्याच्या वस्तूचं होतं, तिसरं जे सेक्टर जे होतं जे अत्यंत महत्त्वाचं आहे जेम्स आणि ज्वेलरीज, आणि चौथं जे होतं ते म्हणजे ॲग्रिकल्चर, फिशरीज आणि डेअरी प्रॉडक्ट. या चौघांना पण आता रशियामध्ये मोठं मार्केट मिळणार आहे आणि तो मार्केट ॲक्सेस देण्यासाठी रशिया पण ॲक्सेप्ट झालेला आहे. आणि त्यासाठी पहिल्यांदा एक कल्पना पुढे आलेली आहे, इंडिया युरेशियन इकॉनॉमिक युनियन यांच्या दरम्यान फ्री ट्रेड ॲग्रीमेंट होण्याचा विषय देखील चर्चा या व्लादिमीर पुतीन यांच्या भारत भेटीदरम्यान झालेली आहे. त्यामुळे भारताला एक मोठं युरेशियामधलं मार्केट मिळतं आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पच्या टेरिफमुळे आमच्यावरती फार मोठा परिणाम झाला आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. दुसरं अतिशय महत्त्वाची घडामोड ह्या भेटीदरम्यान घडलेली आहे आणि जी स्वाभाविकपणे आणि निश्चितपणे ऐतिहासिक आहे की पुढच्या 5 वर्षांमध्ये दोन देशांमधला व्यापार हा 100 अब्ज डॉलर्सपर्यंत घेऊन जाण्याचं मान्य करण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्यापार आता डॉलरमध्ये होणार नाहीये, तर हा व्यापार लोकल करन्सीमध्ये होणार आहे. म्हणजे रशियाचं रुबल आणि भारताचा रुपया. 96% व्यापार भविष्यातला भारत आणि रशियामधला 96% व्यापार हा आता रुपयामध्ये होणार आहे, रुबलमध्ये होणार आहे. आणि मित्रांनो, हे जे मॉडेल आहे हे प्रामुख्याने चायना आणि रशिया यांच्यामधल्या इकॉनॉमिक कॉपरेशनचं मॉडेल आहे. चायना आणि रशिया हे दोन देश जे आहेत, दोघांमधला व्यापार जो आहे हा 250 अब्जचा आहे, परंतु हा डॉलरमध्ये होत नाही. हा चायनाची करन्सी युआन आणि रशियाची करन्सी रुबल यांच्यामध्ये हा व्यापार होतो. आता अनेक देश, विशेष करून Bharat, Russia, China, South Africa, Brazil यासारखे देश आता पुढे येऊन त्यांनी ब्रिक्स सारखी संघटना स्थापन केली आहे आणि डॉलरला काउंटर करण्यासाठी पॅरलल करन्सी आपण आणू शकतो का असा देखील विचार चालला आहे. कारण डॉलरची मोनोपोली ब्रेक करणं, कारण अमेरिकेची जर मोनोपोली तुम्हाला ब्रेक करायची असेल तर डॉलरची मोनोपोली ब्रेक करावी लागेल आणि डॉलरशिवाय इतर करन्सीजमध्ये व्यापार वाढवावा लागेल. त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं पाऊल व्लादिमीर पुतीन यांच्या भेटीदरम्यान पडलं आणि मुख्य म्हणजे 96% व्यापार हा आता रुपयामध्ये होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो 56 बिलियन डॉलरचे आपण जर तेल रशियाकडनं खरेदी केलेलं आहे त्याचं पेमेंट कसं करायचं हा मोठा प्रश्न होता.
ते पेमेंट आता रुपयामध्ये होणार आहे, ज्यामुळे रुपयाची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतली व्हॅल्यू जी आहे ती वाढणार आहे. यापूर्वी अशा प्रकारचं ॲग्रीमेंट आपलं इराणबरोबर होतं. आता आपण रुपयाच्या मोबदल्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वस्तू या रशियाला देऊ शकणार आहोत. त्यामुळे भारतीय वस्तूंना रशियामधली एक मोठी बाजारपेठ आपल्याला भविष्यामध्ये उपलब्ध होणार आहे. त्यानंतर तिसऱ्या एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती या भेटीदरम्यान चर्चा झाली आणि मित्रांनो तो अतिशय महत्त्वाचा होता. भारतामधल्या तरुणांसाठी, भारतामधल्या युवकांसाठी महत्त्वाची बाब आहे आणि ती म्हणजे येत्या काही काळामध्ये आपल्याकडचे 30 लाख युवकांना, ज्यांना आपण स्किल्ड लेबर्स किंवा स्किल्ड मॅनपॉवर म्हणतो, याची मागणी रशियाची आहे. 30 लॅक किंवा 31 लॅक्स, जरा 3 मिलियन म्हणजे जवळपास 3 मिलियन आणि वरती आणखीन, अशा प्रकारे 31 लाख स्किल्ड मॅनपॉवरची रिक्वायरमेंट, भारतीय मॅनपॉवरची रिक्वायरमेंट रशियामध्ये आहे आणि त्याला स्किल्ड मॅनपॉवर असं म्हटलं गेलं आहे. अगदी ड्रायव्हर, कंपाऊंडर, इलेक्ट्रिशियनपासून तर अगदी इंजिनियर, डॉक्टर, रिसर्चर, सायंटिस्टपर्यंत या सगळ्यांना रशियामध्ये आता रेड कार्पेट असणार आहे. अशा 30 लाख भारतीयांची येत्या काळामध्ये रशियाला गरज आहे आणि लेबर फोर्स मोबिलायझेशनच्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण चर्चा व्लादिमीर पुतीन यांच्या भारत भेटीदरम्यान झालेली आहे आणि याच्यातनं दोन्ही देशांमधले संबंध जे आहेत ते येत्या काळामध्ये आणखीन घनिष्ठ होणार आहेत. मित्रांनो, डिफेन्स सेक्टर जे असं आहे या संदर्भामध्ये स्वाभाविकपणे पंतप्रधान मोदी आणि व्लादिमीर पुतीन यांच्या चर्चा झाली, परंतु त्यांच्या जॉईंट स्टेटमेंटमध्ये उघडपणे त्याचा उल्लेख करणं ह्या दोघांनी पण टाळलेलं आहे. याचं कारण लक्षात घ्या, कारण डोनाल्ड ट्रम्प आणि युरोपियन देश त्याची वाट बघत होते आणि याच्या मागचं देखील कारण मी तुम्हाला आज सांगतो. आपण जेव्हा S-400 ही अँटी बॅलिस्टिक मिसाईल सिस्टम रशियाकडनं घेतली त्याच वेळेला अमेरिका आपल्यावरती निर्बंध टाकण्याच्या विचारात होता. मित्रांनो, रशियाने ही जी अँटी बॅलिस्टिक मिसाईल सिस्टम आहे ना, S-400 जिचं नाव आहे, ही केवळ 3 देशांना विकली आहे. पहिला देश चायना, दुसरा देश तुर्कस्तान आणि तिसरा देश भारत. तेव्हा बायडन प्रशासन हे अमेरिकेमध्ये होतं आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी काटसा नावाचा अमेरिकेमध्ये कायदा आहे ज्याचं नाव आहे काटसा. या काटसा ॲग्रीमेंटमध्ये असं आहे की जर अमेरिकेच्या इंटरेस्टच्या विरोधामध्ये जर एखादा देश जाणार असेल तर या काटसाच्या अंतर्गत त्याच्यावरती आर्थिक निर्बंध टाकले जातात आणि बायडन ॲडमिनिस्ट्रेशननी चीन आणि तुर्कस्तानच्या विरुद्ध आर्थिक निर्बंध टाकले, मात्र भारताच्या विरुद्ध टाकले नाही. आता डोनाल्ड ट्रम्प बघत होते की जर भारताने उघडपणे S-500 असेल, Su-57 असेल, जे सुखोईचं ॲडव्हान्स व्हर्जन आहे, हे जर त्यांनी ॲग्रीमेंट केला तर भारताच्या विरुद्ध काटसा आपण लावू शकतो का, असा देखील विचार डोनाल्ड ट्रम्पचं प्रशासन करत असल्यामुळे उघडपणे त्याची चर्चा झालेली नाही आहे. खरं तर आता आपल्याला जो S-400 आहे याची अजून डिलिव्हरी बाकी आहे. म्हणजे पहिला जो करार झाला होता त्यानुसार 5 S-400चे युनिट्स हे आपण पहिले परचेस करणार होतो, त्यापैकी 3 डायरेक्टली रशियाकडनं येणार होते आणि 2चं जॉईंट प्रोडक्शन भारतामध्ये होणार होतं. आता आपल्याला आणखीन लागणार होतं, जी रिक्वायरमेंट आपण त्यांना कम्युनिकेट करू. आता मित्रांनो लक्षात घ्या, की ही जी भेट होती ही भेट अनेक दृष्टिकोनातून ऐतिहासिक होती. याच्या माध्यमातनं भारत आणि रशिया दोघांनी संदेश डोनाल्ड ट्रम्पला दिलाय, युरोपियन देशांना दिलाय की तुम्ही कितीही आर्थिक निर्बंध टाका, तुम्ही कितीही टेरिफ आमच्यामध्ये टाका आणि तुम्ही पुन्हा एकदा ते वसाहतवादी मानसिकता जी तुमची आहे की इतरांना गुलामासारखं वागवणं, आणि जसं ज्याचा उल्लेख एस जयशंकर यांनी अनेक वेळा केलेला होता की ही जी कोलोनियल माइंडसेट आहे ह्या युरोपियन देशांचा, अमेरिकेचा, म्हणजेच काय की युरोपचे प्रश्न म्हणजे जगाचे प्रश्न आणि जगाचे प्रश्न म्हणजे युरोपचे प्रश्न नाही. ही जी मानसिकता आहे, ही जी कोलोनियल माइंडसेट आहे, हा आता बदलण्याची गरज आहे. आणि तुम्ही असा माइंडसेटने आम्हाला किती जरी शिक्षा द्यायचा प्रयत्न केला तरी आमच्यावरती परिणाम होणार नाही, भारतावरती परिणाम होणार नाही, रशियावरती परिणाम होणार नाही. आणि भारत, रशिया आणि चीन हे जर तीन देश, ज्याचा टेंटलायझिंग ट्रायंगल म्हणून मी उल्लेख करत असतो, हे जर एकत्र आले तर हे युरोपियन देश आणि अमेरिका काही करू शकणार नाही. किंबहुना मी तर असं म्हणेल की डोनाल्ड ट्रम्प हे छोट्या छोट्या देशांना पनिश करतात, परंतु ते चायना असेल, रशिया असेल किंवा पुतीन असेल, शी जिनपिंग असेल, यांना चांगलेच घाबरतात. आणि त्यामुळे आज आपण एक कडक मेसेज हा डोनाल्ड ट्रम्पला दिला आहे की तुमच्या टेरिफचा आमच्यावरती परिणाम काही नाही आहे, आमच्यासाठी आता युरेशियनचं मोठं मार्केट आहे, जे मार्केट आम्ही वापरू आणि ज्या गोष्टीवरती तुम्ही निर्बंध लावले त्यासाठी आम्ही तिकडे विकू. दुसरं म्हणजे आमच्याकडची जी स्किल्ड मॅनपॉवर आहे त्याला प्रचंड मोठं व्यासपीठ रशियामध्ये मिळणार आहे. आम्हाला तुमच्या डिफेन्स इक्विपमेंटची पण गरज नाही, we have the another source. या सगळ्या मेसेजेस देण्यासाठी आपण पूर्णपणे यशस्वी ठरलेलो आहोत. त्यामुळे मित्रांनो, ही भेट अनेक दृष्टिकोनातून ऐतिहासिक होती. रशिया हा आपला पारंपरिक पाठीराखा आहे. ज्या वेळेला आपल्याला शस्त्र कोणी पुरवायला तयार नव्हतं त्यावेळेला रशिया पुढे आला. लक्षात घ्या, 1962च्या वॉरनंतर, 1965च्या वॉरनंतर पहिल्यांदा अमेरिकेने सबमरीन म्हणजे पाणबुडी ही पाकिस्तानला दिली, जी काझी नावाने ओळखली जाते. परंतु त्यावेळेला भारताने इंग्लंडकडे, फ्रान्सकडे, अमेरिकेकडे मागणी केली होती की आम्हाला तुम्ही पाणबुडी द्या, परंतु ते द्यायला तयार नव्हते. पहिल्यांदा आपल्याला पाणबुडी ही रशियाने दिलेली आहे. त्यामुळे हा जो देश आहे हा सातत्याने आपल्या पाठीशी उभा राहणारा देश आहे. आणि आता अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला जो तो केवळ आपलाच विचार करतोय, अशा परिस्थितीमध्ये व्लादिमीर पुतीन यांची भेट भारताला खूप काही देऊन जाणारी होती. त्याचप्रमाणे भारताचं वाढतं महत्त्व जागतिक राजकारणामध्ये अधोरेखित करणारी होती. त्यामुळे या भेटीमधनं भारत आणि रशिया केवळ यांचे संबंध विकसित होणार नाहीये, तर जागतिक राजकारणावरती आणि अर्थकारणावरती दूरगामी परिणाम घडवून आणणारी भेट आहे असं आपल्याला म्हणता येईल.